तब्बल बारा फूट लांबीचा व चाळीस किलो वजनाचा अजगर जातीचा साप आढळल्याने नागरिकांमध्ये दहशत. सर्पमित्र सचिन कोकणे आणि त्यांच्या टीमने दिले अजगर जातीच्या सापास जीवदान. एम एच एकोणतीस हेल्पिंग हँड नेचर क्लब यवतमाळ यांच्या टीमने यवतमाळ जिल्ह्यातील महागाव तालुक्यातील शिरमाळ गावामध्ये काशीनाथ आढाव यांच्या शेतात अजगर जातीच्या सापाला पकडून नैसर्गिक अधिवासामध्ये सोडले. सापाची लांबी जवळपास बारा फूट व वजन अंदाजे चाळीस किलो होते. यावेळेस महागाव तालुका अध्यक्ष सचिन कोकणे आणि शेख हे उपस्थित होते. Prime Media twenty फोरसाठी शिवानंद राठोड, महागाव.